नमस्कार, माझं नाव अमोल विनायक दडस. प्रोफेशन मी ॲक्च्युली प्रोफेशनली प्रोफेसर आहे आणि माझा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चालू आहे. तर माझी ही एक छोटीशी कविता आहे, प्रेम कविता. मी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी समर्पित करतो आहे, ज्यांना स्पर्धा परीक्षा करताना प्रेम झालं आहे. पण ह्या ह्या कवितेमध्ये मी काही MPSCच्या सिलेबसच्या गोष्टी ॲड केल्यात पण आणि कवितेमध्ये मोस्टली मी इतिहासाचा गाभा टाकलेला आहे. तर बघा, तुम्हाला आवडेल नक्की. कविता पूर्ण नाही आहे, अपूर्ण आहे. काही कालांतराने आपण पूर्ण करू. कवितेचं नाव आहे प्रेमाची स्पर्धा परीक्षा. तुला मिळवण्यासाठीचा माझा 1857 सारखा उठाव, तुला मिळवण्यासाठीचा माझा 1857 सारखा उठाव तू भावनांच्या हल्ल्याने मोडून काढलास आणि उगीचच नकाराचा जाहीरनामा तू वाचून दाखवलास. तुझ्याशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न, तुझ्याशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न तू लॉर्ड लिटनच्या देशी वृत्तपत्र बंदी कायद्याप्रमाणे मोडून काढलास. तुझ्याशी संवाद साधण्याचा माझा प्रयत्न तू लॉर्ड लिटनच्या देशी वृत्तपत्र बंदी कायद्याप्रमाणे माझ्यावर लादून मोडून काढलास. पण नशीब कालांतराने तू लॉर्ड रिपनप्रमाणे वागली होतीस. पण नशीब कालांतराने तू लॉर्ड लिपनप्रमाणे वागली होतीस. थोडीफार का असेना माझ्याशी संवाद साधली होतीस. आता थोडीसा गंमत आणि नॉर्मल शेवट, ह्याच्यामध्ये ट्विस्ट पाहिजे ना काहीतरी. मग वडिलांचा रोल आहे याच्यामध्ये. वडिलांना कळालं. आता हे जेव्हा प्रेम प्रकरण वडिलांना कळालं तेव्हा त्यांनी काय भूमिका घेतली. पण अचानक तुझ्या बाबांनी लॉर्ड कर्झन म्हणून तुझी व माझी बंगालसारखी फाळणीच केली. धन्यवाद. पुढच्या भागात भेटू.